हो, तर हे बघा, इथे जनलेली आहेत माझी गाय. तुम्ही हे बघू शकता, इथे आहेत माझ्या मागे गाईचं वासरू आणि गाय आहेत. तर ही गाय अचानक कशी काय जनली, कारण की म्हणजे तिचे काही जे 9 महिने आहेत ते 9 महिने काही कंप्लीट नव्हते आणि अचानकच ही सकाळी सकाळी तरी 8:30-9च्या दरम्यान ती जनलेली आहेत. तर हे बघा, तिला इथे कारवड झाली आहेत. अगदी कारवड पण सुखरूप आहेत आणि गाई पण अगदी व्यवस्थित आहेत आणि तिची डिलिव्हरी जी आहे ती एकदम नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहेत. तर आणि तुम्ही वासरू इथे बघू शकता, ही कालवड आहेत, बघू शकता किती छोटी आहेत आणि खूपच छोटी झाली आहेत, कारण की ती अचानकच 8व्याच महिन्यामध्ये ती जनलेली आहेत. 8व्याच महिन्यामध्ये जनल्यामुळे ते छोटं हे जे वासरू आहेत, जाऊ दे, हे जे वासरू आहे ते छोटं आहेत. हे बघा, खूपच छोटं आहे, पण मग तंदुरुस्त आहे, चांगलं आहे, दूध पण अगदी व्यवस्थित पित आहेत. हे बघा, तर बहुतेक तिच्यामध्ये कसली तरी कमतरता असेल किंवा मग इतर काही कारण असेल, पण मग ती 8व्या महिन्यामध्येच जनलेली आहेत. आणि हे बघा, बाकीच्या गायी बघा, म्हणजे आता ही माझ्या मागची गाय आहेत ना, ती सुरुवातीला जनणार होती, तिचे आता 9 महिने कंप्लीट झालेले आहेत, पण तिच्याही पहिले हिनाच नंबर लावून दिला आहे. हे बघा, आणि तिचा तो जार पण आहे, तो जार पण अगदी व्यवस्थित पडला आहे. म्हणजे तिला कसल्याही प्रकारे कुठलाही त्रास झालेला नाही किंवा तिच्या वासराला पण त्रास नाही झालेला, पण ती 8व्या महिन्यात जनली आहे. मग थोडीशी लवकर जनली, म्हणजे तिनं कास पण सोडलेली नव्हती किंवा तिला व्यवस्थित आम्हाला जे 9व्या महिन्याचं खाद्य आहे जे खाऊ घालायचं होतं ते पण तिनं खाल्लं नाहीत आणि ती लगेच जणून गेली. तर हे बघा, पण मग ठीक आहे, सो जे देवाला मंजूर असतं तेच होतं. अगदी व्यवस्थित ती कालवड पण सुखरूप आहेत आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कालवड झाली आहे, खूपच आनंदाची गोष्ट आहे. कारण की गायींमध्ये काय असतं, गोरा झाला की खूपच असं एक मन नाराज असतं, पण मग कालवड झाली आहे, सकाळपासून खूप खुश आहेत. आणि सकाळपासून खरंच तुमच्याशी बोलण्यासाठी वेळच भेटला नाही, कारण की सकाळपासनं माझी सगळी धावपळ आहेत ना, तर त्या गाईच्या भोवतीच चालू होती. त्याच्यानंतरच चांगले 1-1:30 वाजता मग जेवण वगैरे झालं किंवा मग इतर सारं आवरलं, थोडासा आराम पण केला मी आणि नंतर मग आता तुमच्याशी बोलत आहेत. तर हे बघा वासरू अगदी व्यवस्थित असं वासरू आहेत आणि आता तिचं वासरू तर चांगलंच आहे. हे बघा, तिचं वासरू तर अगदी छान आणि हेल्दी आहेत, पण थोडीशी गाय आहेत ना, गाय मला कमजोर वाटत आहेत. हे बघा, अगदी अशी कमजोर झाली आहेत, कारण की तुम्ही समजू शकता एखाद्या बाईची पण म्हणजे तिचे दिवस न भरता अगोदरच डिलिव्हरी झाली किंवा गाईचं पण तसंच असतं, तर ती सुरुवातीला डिलिव्हरी झाली आहे तेव्हा थोडीशी तिच्या बॉडीमध्ये मला विकनेसपणा वाटत आहे. तर मग तिच्यासाठी मी काही औषधे, गोळ्या वगैरे मागवलेली आहेत, मग तिला मी थोड्या वेळाने ते देणार आहेत. तर हे बघा, आणि गायींचं कसं असतं, डिलिव्हरी झाल्यावरती जे पोट आहेत ना ते खूपच खोल गेलेलं असतं. तर खूपच खोल असं पोट आहे तिचं. थोडं म्हणजे 1-2 दिवसानंतर भरून जाईल तिचं पोट पण. तर हे बघा, आणि तिचा खाण्यापिण्याचा काही त्रास नाही आहेत, खूपच व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे ती खात आहेत. आता थोड्या वेळानं आपण म्हणजे माझं जे सर्व काम जर आवरलं ना तर थोड्या वेळाने मी वासराला दूध पण पाजणार आहे. सकाळी पण दूध पाजलेलं होतं, पण मग सकाळी माझ्या मागे इतकी इतकी धावपळ होती की सांगूच नका. म्हणजे सगळ्या गायींचं आवरायचं आणि एक तर आज सकाळी म्हणजे माझ्या मिस्टरांची फर्स्ट शिफ्ट होती, ते सकाळी ड्युटीवर गेलेले आहेत आणि नेमके आज गाई जनणार आणि यांची फर्स्ट शिफ्ट म्हणजे फर्स्ट शिफ्ट चालूच होती, कालपासून सुरू झाली होती. तर फर्स्ट शिफ्टला गेलेले आहेत. नंतर मग सकाळी मग घरातलं सगळं आवरणं किंवा मग गाईंचे दूध काढणं, डेअरीला पण जाणं किंवा त्याच्यानंतर मग त्याच्यामध्येच सकाळी 8:30 8:45 वाजता गाई पण जनली. तर पटकन मग डेअरीला जाऊन आले, घरातले सगळं कामे आवरली. पण त्याच्यामध्ये एक असं की आज बरं संडे होता, म्हणजे मुलांना सुट्टी होती, म्हणजे मुलं पण थोडेफार त्यांनी मला कामे करू लागलेत. मग ते एक टेन्शन माझं वाचलं, त्याच्यामुळे मग सगळं व्यवस्थित करता आलं गाईचं पण. अगदी हे बघा इथे टप आहेत गाईला मी अगदी जे मी ती जनल्या जनल्या तिला जे मीठ किंवा हळद गूळ जे पाणी आहेत उकळवून ते पण तिला मी दिलेले आहेत आणि पोट भरून तिनं खाल्लेले आहेत. आणि आत्ता उभी आहे. जार पण अगदी व्यवस्थित पडला आहे. आणि जार मी एखाद्या म्हणजे आमच्या गोठ्यामध्येच बाहेर कुठे न पुरता जो जार आहेत ना, तुम्हाला एक विशेष सांगायचं आहे का गायींचा जो जार आहे तो मी काय करते, गाई जनल्यानंतर जो जार आहेत गायींचा तो मी माझ्या गोठ्यामध्येच पुरत असते एका साईडला, कारण की गोठ्यामध्ये काहीच भीती नाही आहेत. मुक्त गोठा एका साईडला खड्डा करून आपण त्याच्यामध्ये पुरू शकतो. पण हा जो जार बाहेर जर पुरला तर बाकीचे जे कुत्रे आहेत ना हे तुमच्या देखत नाही दिवसा नाही, पण संध्याकाळी तो जार उकरून अवश्य घेऊन जातात आणि खातात, त्याच्यामुळे गाईला त्रास होतो. सुरू आहेत ना उठायचा प्रयत्न करत आहेत आणि दूध पिण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण की त्या सकाळपासून काही उठलेलं नाही आहेत. छोटं आहे, सकाळी मी हातामध्ये पकडूनच त्याला पाजलं होतं, आत्ता पण तेच करावं लागणार आहेत. तर
हे बघा, संध्याकाळच्या वेळेचं मी दूध काढत आहेत, कारण की वासरं खूप छोटं आहेत वासरू आणि वासरूला गाईच्या स्तनांना दूध काही पिता येत नाही, म्हणजे अक्षरशः त्याला उभं पण राहता येत नाही, कारण ते 8 महिन्याचं आहेत म्हणून. तर मी असं हाताने इथं गाईचं दूध काढून घेत आहे आणि नंतर मग बॉटलद्वारे मी वासराला दूध पाजणार आहे. तर हे बघा, गाईचं जे पूर्ण दूध आहेत ना, कारण की मग गाईच्या सडांमधून जर दूध जर मोकळं जर पूर्ण केलं नाही तर परत तिचे जे कास आहे ती काशीला सूज येईल, म्हणून मी पूर्णपणे हे दूध, चिकाचं जे दूध आहेत ना ते पूर्णपणे काढून घेत आहेत आणि नंतर आपण वासराला पाजूयात आणि नंतर उरलेल्या दुधाचं मग आपण खरंच करूयात. तर हे बघा, आता दूध काढायचं झालं आहे तिथं पूर्णपणे.
आणि हे बघा, मी इथे वासराला दूध पाजून घेत आहे. तर त्याचं तोंड जे आहे ना मातीनं भरलेलं आहे. मग व्यवस्थित तिथे तोंड त्याचं पाण्याने धुवून मी त्याला मग बॉटलनी दूध पाजत आहेत, कारण की ते खूपच बारीक आहेत, म्हणजे 8च महिन्याचं झालं आहे. तर मग त्याला गाईचे जे स्तन आहे ते तोंडामध्ये पकडता येत नाही आहेत आणि त्याला उभं पण राहता येत नाही आणि गाईच्या खाली उभं राहून दूध पिता येत नाही आहेत. म्हणून मी गाईचं दूध काढून घेतलं आहे आणि असं बॉटलद्वारा त्याला पाजत आहेत. तर हे बघा, त्याला इतकी सवय नाही आहेत, कारण की आज पहिलाच दिवस आहे. तर मग ते हळूहळू पित आहेत, पण तरी पण त्याला पिण्यासाठी थोडा त्रास होत आहेत. तर तरी पण मग पाजत आहेत, कारण की मग आज जर नाही पाजलं, ते त्याला उपाशी ठेवलं तर ते मरून जाईल. तर त्यासाठी मग त्याला दूध पाजत आहेत. त्याला उभं करत आहेत, पण त्याला उभं पण राहता येत नाहीत, कारण त्याच्या हातापायाचा कापरा होत आहेत, कारण की ते छोटं आहेत अजून.